गर्भधारणेपूर्वी स्त्री आणि पुरुष दोघांनीही पंचकर्म का करावे? स्त्री आणि पुरुष दोघांनीही पंचकर्म केल्यामुळे त्यांची शरीरशुद्धी तर होतेच, शिवाय तीनही दोष संतुलित होतात. गर्भधारणेपूर्वी स्त्रीचे गर्भाशय, अंडाशय आणि स्त्री बीज यांचे आरोग्य आपल्याला सुधारता येते आणि तिचे शरीर आपल्याला गर्भधारणेसाठी तयार करता येते. त्याचप्रमाणे स्त्रियांमधला हार्मोनल बॅलन्स आपल्याला साधता येतो. स्त्री आणि पुरुष दोघांचेही वजन कमी करण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होतो. पुरुषांमध्ये पुरुष बीजाचे आरोग्य आपल्याला सुधारता येते. त्याचप्रमाणे स्त्री आणि पुरुष दोघांनीही पंचकर्म केल्यामुळे आपल्याला पिढीजात जे आजार असतात ते पुढच्या पिढीमध्ये येऊ नये म्हणून आपल्याला काळजी घेता येते. तसेच गर्भपाताचा जर पूर्व इतिहास असेल तर पंचकर्म आणि आयुर्वेदिक औषधे यांचा आधार घेऊन आपल्याला तो धोका कमी करता येतो.
अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता Ayurtouch Ayurvedic Clinic and Panchakarma Centre, Pune.